नमस्कार, Bless All Reiki चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. रेकी का शिकावी? रेकी ही ब्रह्मांडात व्यापून राहिलेली एक सर्वव्यापी शक्ती आहे. ती सर्व सजीवांमध्येही अस्तित्वात आहे. आपले जीवन, आपली सर्व आयुष्यातील दैनंदिन कामे, आपले विचार, आपल्या सगळ्या अचिव्हमेंट्स या सर्व काही या रेकी शक्तीमुळेच शक्य आहेत. कारण ही प्राणशक्ती आपल्यामधून प्रवाहित होत असते आणि त्यामुळेच आपण जिवंत आहोत आणि त्यामुळेच आपण हे आयुष्य जगू शकतो. तर मग परत रेकी वेगळी शिकण्याची काय गरज? तर आपलं खाणंपिणं, आपले आचारविचार हे अनेक वेळा विसंगत असतात. त्यामुळे या ऊर्जेचं आपल्या शरीरातील संतुलन बिघडतं आणि त्यामुळे जे ब्लॉकेजेस तयार होतात त्यांनाच आपण समस्या म्हणतो. रेकीच्या शक्तिपाताने आपले एनर्जी सेंटर्स ॲक्टिवेट केले जातात आणि त्यानंतर नियमितपणे रेकी घेतल्याने किंवा रेकी चार्जिंग केल्याने शरीरातील या ऊर्जेचा प्रवाह सुरळीतपणे चालू होतो किंवा संतुलित होतो आणि आपल्या आयुष्यातील हेल्थ, वेल्थ आणि रिलेशन या तीन विषयांशी संबंधित असलेल्या सर्व समस्या हळूहळू सॉल्व्ह व्हायला सुरुवात होतात. रेकी शक्तिपातामध्ये आपली आंतरिक शक्ती जागृत केली जाते. त्यामुळे रेकी आपल्याला स्वयंपूर्ण बनवते. आपल्या आयुष्याचा कंट्रोल आपल्या हातात येतो आणि आपण आपल्या आयुष्याचे मालक बनतो आणि साहजिकच आपण आपले जीवन आपल्याला हवे तसे घडवू शकतो, मॅनिफेस्ट करू शकतो. आणि सुखी, निरोगी आणि समृद्ध आयुष्य जगण्याचा हक्क तर प्रत्येक व्यक्तीला आहे, हो ना? चला तर मग आपणच आपल्या आयुष्याचे शिल्पकार होण्यासाठी एक पाऊल उचलूयात. धन्यवाद. God bless you.